नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या महायुती सरकारचा विश्वासदर्शक ठराव आज विधानसभेत मंजूर झाला. विधानसभा सदस्य उदय सामंत, दिलीप वळसे पाटील, संजय कुटे आणि रवी राणा यांनी सरकारवर विश्वास दर्शवणारा ठराव सभागृहात मांडला. तो सभागृहानं आवाजी मतदानानं मंजूर केला. त्यानंतर राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीला संबोधित केलं. MAHARASHTRA उद्योगात अग्रेसर असून दोन हजार तेवीस चोवीस साली राज्यात सर्वाधिक थेट परकीय गुंतवणूक आल्याचं राज्यपालांनी यावेळी सांगितलं. विधानसभेच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची आज बिनविरोध निवड झाली. हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली. त्यांच्या विरोधात अन्य कोणीही उमेदवार नसल्यानं त्यांच्या निवडीचा प्रस्ताव सभागृहानं आवाजी मतदानानं मंजूर केला. आपल्या सरकारनं गेल्या दहा वर्षांमध्ये महिला सक्षमीकरणासाठी अनेक अभूतपूर्व पावलं उचलली असून यापुढेही महिलांना अधिकाधिक संधी उपलब्ध करून दिल्या जातील, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. ते हरियाणामध्ये पानिपत इथं बीमा सखी योजनेचा प्रारंभ करताना बोलत होते. संसदेत विविध मुद्द्यांवरून झालेल्या गदारोळामुळे आजही दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. लोकसभेत विरोधकांनी अदानी लाचखोरी प्रकरणी घोषणाबाजी कायम ठेवल्यानं कामकाज आधी तीन वेळा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब झालं. राज्यसभेत भाजपा नेते जे पी नड्डा यांनी CONGRESSवर राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात आणल्याचा आरोप केल्यानंतर गदारोळ झाल्यानं राज्यसभेचं कामकाजही दिवसभरासाठी तहकूब झालं. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये दोनशे अंकांची घसरण झाली आणि तो एक्याऐंशी हजार पाचशे आठ अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी एकोणसाठ अंकांची घसरण होऊन चोवीस हजार सहाशे एकोणीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.